काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, दुसऱ्याच दिवशी श्री महाराजांचे प्रयाण असल्याने आबालवृद्ध स्त्री पुरुष त्यांना निरोप देण्यासाठी गावाबाहेरील पिंपळाच्या झाडापर्यंत गेले होते. श्रीमन महाराजांच्या वियोगाच्या कल्पनेने सर्वांना असह्य दुःख होत होते व सर्वांच्या नेत्रातून अविरत अश्रुधारा वाहत होत्या. मातृवियोगाच्या वेळी मुलांची जशी स्थिती होते तशी सर्वांची अवस्था झाली होती. दैवी प्रेमाच्या प्रभावाने शाब्दिक वर्णन करण्यापेक्षा त्या वेळचा देखावाच प्रत्यक्ष पुरावा होता, म्हणून तर त्यांच्या पाठोपाठ लोक आले होते. अखेर श्रीमन महाराजांनी सगळ्यांना थांबण्यास सांगितले. सर्वांनी भराभर त्यांचे दर्शन घेऊन त्यांचे पाय अश्रुजलाने भिजवून टाकले. श्रीमन महाराजांनी सर्वांकडे कृपाकटाक्षाने पाहिले व आपल्या मधुर वाणीने सर्वांना उद्देशून संदेश दिला. धन्य बेलधडी ग्राम, घोष होय रामनाम, होय आनंद उल्हास, ब्रह्मानंदे केला वास. त्याचे आज्ञेत चाला, रामनाम सर्व बोला, मग होईल कल्याण, चिंतन करा रात्रंदिन. आहो तुम्ही इनामदार, कृपा करा थोडीफार, एवढा करा उपकार, बांधा रामाचे मंदिर. आळस तुम्ही करू नका, एवढी गोष्ट माझी ऐका. दीनदास म्हणे येतो, आता निरोप हा घेतो. यानंतर ब्रह्मानंदांच्या सांगण्याप्रमाणे तुम्ही सर्व ऐकत गेल्यास तुमचेच निर्विवाद कल्याण होईल. श्री रामरायाच्या प्रतिष्ठापनेची शक्य तितक्या लवकर तयारी केल्यास मी स्वतः त्यासाठी येईन, असे सांगताच हर्षोत्फुल्ल अंतःकरणाने महाराजांचा जयजयकार करून सर्वांनी त्यांची पाठवणी केली. तेथून श्री महाराज गदगला गेले व तेथे रेल्वे गाठून त्यांनी गोंदवलेस प्रयाण केले. श्रीमन महाराजांच्या बेलधडीतील मुक्कामातील निरूपणाचा ग्रामस्थ मंडळींवर एवढा जबरदस्त प्रभाव पडला की त्यांनी वर्णिलेली ब्रह्मानंद गुरूची योग्यता ऐकून ब्रह्मानंद गुरूंविषयी बेलधडी ग्रामस्थांच्या मनात एवढा आदरभाव प्रकर्षाने निर्माण झाला की श्रीमन महाराजांनी बेलधडीहून गोंदवल्यास प्रयाण केल्या दिवसापासून सर्व ग्रामस्थ ब्रह्मानंद गुरूंच्या भोवती बहुसंख्येने सतत हजर राहून त्यांच्या आज्ञेत वागून त्यांच्या सर्व कार्यास मनःपूर्वक सक्रिय सहाय्य करू लागले. आता मात्र ब्रह्मानंद गुरूंनी आपल्या एकांतवासाचा त्याग केला. ते जनसंपर्कात राजरोस मिसळू लागले. तसेच आसपासच्या गदग, बेटगिरी, मुळगुंद, लकुंडी, होंबळ, हंदीगोळ वगैरे गावी वरचेवर संचार करण्यास त्यांनी सुरुवात केली. थोड्याच दिवसात त्यांनी बेलधडी येथे श्री रामनाम सप्ताह उभा केला. त्या सप्ताहासाठी आसपासच्या गावचे त्यांचे अनेक भक्त आले होते. त्यानंतर गावोगाव संचार करून तेथे श्री रामनाम सप्ताह उभा करून अन्नसंतर्पणाचा त्यांनी सपाटाच सुरू केला. या सर्वाचे पर्यवसान ब्रह्मानंद गुरूंची कीर्ती पसरण्यात झाले. त्यांचा शिष्य संप्रदायही फोफावू लागला. त्यांचे लोकसंग्रहाचे कार्य उत्तम रीतीने पार पडू लागले. भक्तवृंदांकडून बेलधडी येथे आरंभिलेल्या श्रीराममंदिराच्या बांधणीसाठी द्रव्यसहाय्य भरपूर होऊ लागले. त्यामुळे बांधकामास व एकंदर उभारणीस गती मिळू लागली. एकदा प्रसंग असा निर्माण झाला की मजुरांची मजुरी भागविण्यास 45 रुपये कमी पडत असल्याने ब्रह्मानंद गुरूंनी एका भाविक भक्ताकडे रुपये हातउसने मागितले. त्या भाविकाने आपल्याजवळ फक्त 25 रुपयेच आहेत असे सांगून तात्काळ आणूनही दिले. पण चमत्कार असा झाला की त्या 25 रुपयातूनच वडरांची मजुरी 45 रुपये ब्रह्मानंद गुरूंनी भागविल्याचे त्या भाविकाला समक्षात दिसून आल्याने आश्चर्य वाटले. साधकहो, परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांचे एक भक्त तीर्थस्वरूप फडके यांना परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांकडून अनुग्रह घ्यावयाचा होता. परंतु परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांनी गोंदवले येथे जाऊन श्री महाराजांकडूनच अनुग्रह घ्यावा असे तीर्थस्वरूप फडके यांना सांगितले. त्यावर मी गोंदवले येथे जाणार नसून आता श्री महाराजच येथे येऊन मला अनुग्रह देतील असे म्हटले. त्यावर अनुग्रह घेण्याची आपल्या भक्ताची इच्छा श्री महाराजांनी कशी पूर्ण केली हे आपण पुढील भागात बघणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.